देसले, आमचे कोटलीचे एक्समॅन, माजी सैनिक आणि आता शिवसैनिक आदरणीय समाधान भाऊ, संदीप भैया, विनोद दादा, विठोबा महाराज, प्रमोद दादा पाटील, सनी सनी बॉस, आमचे बापूसाहेब, सर्व ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं ते सर्व माजी सैनिक आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आजी माजी सैनिकांचे सर्व माता पिता, वीर पत्नी आणि बंधू भगिनींनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की तब्बल 2-3 तास या कार्यक्रमाला उशीर झाला. त्याचं कारणही तसंच आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आजचा आचारसंहिता किंवा सभा संपण्याचा, प्रचार संपण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्याच्यामुळे सकाळपासून प्रचंड धावपळ होती. मला अपेक्षित नव्हतं की हा असा कार्यक्रम आहे. मला असं वाटलं होतं की आपले 100-200 आपले पदाधिकारी, कार्यकर्ते असतील किंवा आपले सैनिक बांधव असतील, परंतु इथे आल्यानंतर वाटलं की आपण खरोखर चूक झाली. बाकीचे सगळे कार्यक्रम सोडून पहिल्यांदा या कार्यक्रमाला यायला पाहिजे होतं, कारण सगळे माता पिता या ठिकाणी होते. परंतु असू देत, मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. बांधवांनो, मी या ठिकाणी अभिमानाने या निमित्तानं सांगू शकेल की आज जर का या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ आपला जर पाहिला तर मला वाटतं जळगाव जिल्ह्यात नाही, उत्तर महाराष्ट्रामध्ये हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ असा आहे की हा सगळ्यात जास्त तरुण जर का या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्याचे फौजमध्ये असतील तर ते पाचोरा आणि भडगाव तालुक्याचे आहे, हे सांगताना मला अभिमान वाटतोय. मी निश्चितपणे हे सगळं पाहत असताना गेल्या 2013-14 मध्ये जेव्हा ही सगळी परिस्थिती मी पाहिली, ती परिस्थिती बघत असताना मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये मी पहिला माणूस असा असेल की जेव्हा आमदार नव्हतो, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो आणि मी पोलीस खात्यातून राजीनामा देऊन या ठिकाणी आल्याच्या नंतर मला असं वाटलं की पोलीस खात्यासारखाच हा सैनिक सुद्धा माझा खांद्याला खांदा लावून या देशाची सेवा करतोय. आम्ही जरी पोलीस खात्यामध्ये सेवा करत असलो तरी आमच्या 10 पाऊल पुढे हा जवान या देशाची सेवा करतोय. यांना शहीद झाल्याच्या नंतर आपण सगळेजण यांचं कौतुक करतो, सगळेजण सगळे गावाचे.